नमस्कार, AADESH JANATECHA NEWS चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. जर दिसूनही आपण आंधळे होत असू तर मग मरा. चपला, टायर, प्लास्टिक, विषारू वायूचे अनेक प्रकारचे स्रोत. सर्वात जास्त विषारू वायू खेचून घेण्याची क्षमता असते ती लिंबाच्या झाडात. गुऱ्हाळा शेजारी एक जरी झाड चांगल्या स्थितीत असेल तर दाखवा. तर मग सर्वसामान्य जनतेचे काय हाल होत असतील? लहान मुलांना, वृद्धांना यापासून खूप मोठे त्रास होत असते. दमा, हृदयरोग आणि फुफ्फुसासंबंधित अनेक आजार होत असतात. शेतमालावर यांचे परिणाम दिसतात. शेतकऱ्यांसाठी ऊस गुऱ्हाळे अधिक आर्थिक जीवनदायी आहेत, पण रिपीट, शेतकऱ्यांसाठी ऊस गुऱ्हाळे आर्थिक जीवनदायिनी आहेत, पण आता सर्वसामान्यांच्या जीविताच्या मुळावरती उठली आहेत. सर्रास खाद्य अन्न पुरवठा लायसन्स देताना यांनी घालून दिलेल्या नियमांचे उल्लंघन होत आहे. मी एक शेतकरी कुटुंबातला आहे. मी आपणास विनंती करतो की 10-5 रुपयाच्या स्वार्थासाठी जीवनाशी खेळू नका. याचे परिणाम येणाऱ्या पिढीला भोगावे लागणार आहेत. माणसांचं आयुर्मान कमी झालं आहे. माझं तर आत्तापर्यंतचं आयुष्य शिव्या खाण्यात निघून चाललं आहे. चुकीच्या गोष्टींवर मी आवाज उठवत राहणार, मग ते कुठेही घडो. आता विनंती केली आहे, भविष्यात कायदेशीर कारवाई करणार आहे. लायसन्स जप्त झाल्यास त्याला जबाबदार मी राहणार नाही. नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा AADESH JANATECHA NEWS channel. Like करा, कमेंट करा, कमेंटद्वारे आपली मतं आमच्यापर्यंत पोहोचवा. सबस्क्राईब करा.